जय शिवराय शेतकरी बांधवांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस याच्याविषयीचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्याच्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. आता जर तुम्ही पाहिलंच असेल, दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला होता अशा सर्व शेतकऱ्यांनी क्लेमसुद्धा केले होते. हे क्लेम केल्याच्या नंतर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याचे आदेशसुद्धा काढण्यात आले होते. त्याचबरोबर कापूस या पिकाचा सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता त्यांच्यासुद्धा अग्रिम सूचना काढल्या होत्या. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सरसकट क्लेम म्हणा किंवा सर्व शेतकऱ्यांचे क्लेम म्हणा हे त्या ठिकाणी नापास करण्यात आले होते. त्यामुळं राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना कापसाचा पीक विमा मिळाला नाही. तर आता हेच जे काही क्लेम केलेले, अर्ज केलेले किंवा बाद केलेले होते कंपनीच्या माध्यमातून, ते पूर्ण आता शासनाच्या माध्यमातून पास करून त्या शेतकऱ्यांना अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा देण्यात येणार आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी नेमकं हा जो क्लेम केलेला आहे तो सरसकट बाद काय केला, याच्या याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर याची जी काही क्लेम करण्याची पद्धत होती ती पद्धत सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही जणांना माहिती नसेल किंवा नजर चुकू नये अशा सर्व शेतकऱ्यांच्या या चुका झाल्या होत्या. याच्यामध्ये नेमकं करायचं काय होतं, याच्यामध्ये जे काही पिकाचा क्लेम आहे तो हार्वेस्टमध्ये शेतकऱ्यांनी केलेला आहे. हा हार्वेस्टमध्ये न करता तुम्हाला स्टँडिंग क्रॉपमध्ये करायचा होता. याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा कापूस फुटला आहे, काही जणांची वेचणी चालू आहे. तर हे नेमकं कोणत्या प्रोसेसमध्ये होतं, तर हे हॅ स्टँडिंग क्रॉपमध्ये होतं, हे हार्वेस्टमध्ये होत नाही. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यात जे काही क्लेम आहे तो हार्वेस्टमध्ये केलेला आहे, त्याच्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण अर्ज जे काही क्लेम आहे रद्द करण्यात आले होते. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी असेल, त्याच्यानंतर कृषी अधिकारी असेल, तसेच जे काही आयुक्त असेल यांना सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सर्व शेतकऱ्यांचे अर्ज जे आहे क्लेम आहेत ते पास करून या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा कापसाचा पीक विमा देण्यात यावा अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता फक्त याच शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी याच्यासाठी क्लेम केले नव्हते तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना यामध्ये म्हणजे या योजनेचा, या अनुदानाचा लाभ दिला जाणार नाही. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.